नमस्कार मित्रांनो, आजच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी सुनावणी आता लवकरात लवकर होणार, तर 3 सप्टेंबरला ही सुनावणी होणार आहे. अजित पवार गटाच्या 41 आमदारांना नोटीस जारी करण्यात आली. एकूण अनेक दिवसापासून ही सुनावणी लांबतच आहे. दरम्यान ही सुनावणी झाल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होण्याचा दावा सुद्धा करण्यात आला. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होणार आहे आणि त्यानंतर सरकार जाणार असल्याचा दावा माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी केला. अब्दुल सत्तार यांच्यावर बोलताना त्यांनी वक्तव्य केलं. तर पालकमंत्री म्हणून अब्दुल सत्तार 2 महिने मजा करतील, नंतर सरकार जाणार आहे असे खैरे म्हणाले. तर आमदार अपात्र सुनावणीत यावेळेस काही ना काही मोठा भूकंप होईल असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. यावेळेस मात्र काही ना काहीतरी खूप मोठा भूकंप होईलच. आमच्या जिल्ह्यातले 5 जण फुटले, त्यातले 4 जण या 16पैकी आहेत, तर 100% मुख्यमंत्री महाविकास आघाडीचा होईल. आम्ही तर म्हणतोय की उद्धव ठाकरेंचे मुख्यमंत्री बनतील असा विश्वास खैरे यांनी व्यक्त केला. तर विधानसभा निवडणुकीवर बोलताना खैरे म्हणाले, मला जर उद्धव साहेबांनी सांगितले गद्दारांना पाडण्यासाठी तुम्ही सक्षम आहात तर मी लढायला तयार आहो. मी पश्चिम मतदारसंघाचा पहिला हिंदू आमदार आहे. नंतर मग मी दिल्लीत 20 वर्षे काम केले. तर ठाकरे साहेबांनी मराठा आरक्षणावरून भूमिका स्पष्ट करतील. संजय शिरसाट कोण बोलणार, तो तर सत्ताधारी पक्षाचा प्रवक्ता आहे ना. सत्ताधारी पक्षाचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मराठा आरक्षणाबाबत काही बोलत नाहीत, म्हणून हे राज्यात भांडण चाललंय असे खैरेंनी म्हटले आहे. तर मित्रांनो, उद्धव साहेबांशी मी माझ्या इलेक्शनचे अजूनही बोललो नाही. त्यांचे सर्वे होईल. महाविकास आघाडी यावेळेस एक एक उमेदवार निवडून आणेल, अशी पद्धतीने उमेदवारी झालीच पाहिजे असे खैरे यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.